सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. पाणी हा आपल्या शरीरातील एक महत्त्वाचा घटक आहे. आपलं 70% शरीर हे पाण्यानेच बनलेलं आहे. आपल्या शरीरातील महत्त्वाचे अवयव जसे की हृदय, मेंदू, फुफ्फुसे, लिव्हर यांना आपली कार्य सुरळीत पार पाडण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज असते. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाण्याविषयी माहिती घेणार आहोत. पाण्याविषयी काय माहिती घेणार, तर पाणी नेमकं कसं प्यायचं, किती प्यायचं, कधी प्यायचं, ही महत्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ फार महत्वाचा आहे, विषय खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पहिल्यांदा आपण पाहूयात की पाणी आपल्या शरीरासाठी काय काय कामं करतं, पाणी पिणं हे का महत्वाचं आहे. तर पहिल्यांदा म्हणजे पाणी आपल्या शरीराला शुद्ध करतं. आपल्या शरीरात असलेले टॉक्झिन्स, मल बाहेर काढण्यासाठी पाणी मदत करत असतं. आपल्या शरीरातील महत्वाचे अवयव याचं कार्य व्यवस्थित चालावं यासाठी पाण्याची त्यांना सतत गरज असते. डिहायड्रेशनमुळे या महत्वाच्या अवयवांचं काम बंद पडून आपला मृत्यू देखील होऊ शकतो. शरीरातील रुक्षपणा, कोरडेपणा कमी करण्यासाठी, शरीराला, त्वचेला एक प्रकारचा तजेला देण्यासाठी, ओलसरपणा देण्यासाठी पाणी पिणं हे अतिशय महत्वाचं आहे. आता आपण पाहूयात की दररोज आपण नक्की किती पाणी पिलं पाहिजे. साधारणतः एका निरोगी माणसाने दररोज 2.5 ते 3 लिटर म्हणजे 8 ते 10 ग्लास पाणी पिणं हे आवश्यक आहे. तुम्ही कुठल्या प्रदेशात राहता, तुम्ही काम काय करता यावर देखील तुम्ही पाणी किती पिणार किंवा किती पाणी पिणं आवश्यक आहे हे डिपेंड करतं. जर तुम्ही अशा प्रदेशात राहत असाल की जिथे सतत थंड वातावरण आहे किंवा टेम्परेचर अगदी कमी आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही 2 लिटर पर्यंत पाणी पिलं तरी देखील चालेल. परंतु असा प्रदेश की जिथे टेम्परेचर 30 ते 35 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान आहे, कोरडं हवामान आहे, अशा ठिकाणी तुम्हाला 3 लिटर पर्यंत पाणी पिणं गरजेचं आहे. तुमचं काम हे जर शारीरिक श्रमाचं असेल, तुम्ही व्यायाम करत असाल, जिममध्ये जात असाल, चालायला जात असाल, तर व्यायाम झाल्यानंतर, जिम करून झाल्यानंतर, कष्टाचं काम करून झाल्यानंतर सावकाशरित्या घोट घोट करत पाणी पिणं हे अतिशय महत्वाचं आहे.
सकाळी व्यायाम केल्यानंतर 1 लिटर तरी पाणी अवश्य पिलं पाहिजे. आता आपण पाहूयात की पाणी नेमकं कसं प्यायचंय. तर पाणी हे कधीही घटाघटा घाईघाईने पिऊ नये, तर एक एक घोट करत सावकाश आणि नेहमी बसूनच पाणी प्यावं. पाणी उभं राहून पिल्याने वाताचा त्रास संभवतो, गुडघेदुखीचा त्रास या उभं राहून पाणी पिण्याच्या सवयीमुळेच निर्माण होतो. त्यामुळे पाणी कधीही सावकाश, घोट घोट आणि बसूनच प्यावं. पाणी पिताना ते घोट घोट पिल्यानं आपल्या तोंडातील जी लाळ आहे, जी पाचन द्रव्य आहेत ती पाण्यात व्यवस्थित मिक्स होतात आणि ती पाचक द्रव्य पाण्याबरोबर पोटात जातात आणि अन्न पचण्यास मदत करतात. त्यामुळे पाणी घटाघटा न पिता सावकाश प्यावं. पाणी बसून पिल्यानं आपल्या शरीरात ते व्यवस्थित ॲब्सॉर्ब व्हायला मदत होते. त्यामुळे पाणी कधीही उभं राहून पिऊ नये, तर पाणी कायम बसून प्यावं. यानंतर पाणी कधी प्यावं? जेवण व्हायच्या आधी 1 तास आणि जेवण झाल्यानंतर 1 तासाने पाणी प्यावं. जेवणादरम्यान तिखट लागलं किंवा घशात घास अडकला तर अशा परिस्थितीतच अगदी घोट दोन घोट पाणी प्यावं, परंतु जेवणादरम्यान जास्त पाणी पिऊ नये. जेवणाआधी पाणी पिल्यानं आणि जेवणानंतर लगेच पाणी पिल्यानंही खूप नुकसान होतं. जेवणाआधी जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा पोटात अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही, अन्न व्यवस्थित बारीक होत नाही. तुम्ही पाहिलं असेल, मिक्सरमध्ये आपण पदार्थ ज्यावेळी बारीक व्हायला टाकतो, आपण मिक्सरमध्ये आधीच भरपूर प्रमाणात पाणी घालून ठेवलं आणि त्यात जर जिन्नस टाकले तर ते व्यवस्थितरित्या बारीक होत नाहीत, ते व्यवस्थित दळले जात नाहीत, ग्राइंड होत नाहीत. हेच जर आपण थोडंसं पाणी घातलं आणि पदार्थ ग्राइंड केले तर ते व्यवस्थित बारीक होतात. हेच अन्नाच्या बाबतीत आणि हेच आपल्या पोटाच्या बाबतीत देखील होतं. जेवणाच्या आधीच आपण जर भरपूर पाणी पिलं तर ते अन्न पदार्थ व्यवस्थित बारीक होत नाहीत, ग्राइंड केले जात नाहीत आणि त्यामुळे ते अन्न पचायला अवघड जाते. आणि जेवण झाल्यानंतर लगेच आपण पाणी पिलं तर अन्नाचं पचन होत नाही, कारण आपल्या पोटात हायड्रोक्लोरिक नामक ॲसिड नामक एक ॲसिड असतं जे आपल्याला अन्न पचवायला मदत करत असतं आणि हे अतिशय स्ट्रॉंग ॲसिड असतं. हे ॲसिड इतकं स्ट्रॉंग असतं की हे देखील एखाद्या पत्र्याला देखील विरघळवू शकतं. तर अन्न पचण्यासाठी एवढ्या स्ट्रॉंग ॲसिडची आपल्याला आवश्यकता असते. आणि जेवण झाल्या झाल्या लगेचच आपण जेव्हा पाणी पितो तेव्हा हे ॲसिड डायल्यूट होतं, त्याचा प्रभाव कमी होतो आणि ॲसिड डायल्यूट झाल्यामुळे अन्न पचलं जात नाही, ते तिथंच राहतं आणि ते सडून जातं.
आणि अन्न आपल्या शरीरात किंवा पोटात सडल्यामुळे आमवाताचा त्रास निर्माण होतो आणि आमवाताच्या त्रासातूनच सांधेदुखी किंवा गुडघेदुखी चालू होते. त्यामुळे अन्न ग्रहण केल्यानंतर म्हणजे जेवल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. जेवल्यानंतर 45 मिनिटांनी किंवा 1 तासाने पाहिजे तितकं म्हणजे 2 ग्लास 3 ग्लास वाटत असेल इतकं पाणी आपण प्यायचंय, परंतु जेवल्या जेवल्या लगेचच पाणी प्यायचं नाहीये, अन्यथा अन्नाचं पचन व्यवस्थित होणार नाही, अन्न सडून जाईल. यानंतरची पाणी पिण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायचं आहे, कारण रात्रभर आपल्या तोंडात पाचक रस एकत्र झालेले असतात. सर्व पाचक रस लाळेच्या स्वरूपात तोंडात जमलेले असतात आणि सकाळी उठल्या उठल्या आपण जेव्हा प्रथम पाणी पितो तेव्हा हे सगळे पाचक रस लाळ पाण्यासोबत पोटात जाते आणि ती आपल्याला पचनास मदत करते. आणि ज्याचं पचन व्यवस्थित त्याला इतर कुठलेही त्रास होत नाहीत. ज्याचं पचन व्यवस्थित असेल तो अनेक रोगांपासून दूर राहतो, कुठलाही आजार त्याच्यावर आक्रमण करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला पचन जर व्यवस्थित पाहिजे असेल तर सकाळी ब्रश न करताच तुम्हाला पाणी प्यायचं आहे. ते पाणी कोमट केलं तरी देखील चालेल. कोमट पाणी पिणं हे देखील आपल्यासाठी उत्तम आहे. कोमट पाणी पिल्यानं तुम्हाला मलविसर्जनासाठी मदत होते. टॉक्झिक म्हणजे विषारी पदार्थ आपल्या शरीरातून बाहेर फेकण्यासाठी ते तुम्हाला मदत करतात. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी अवश्य प्यायचं आहे. त्यात अर्धा लिंबू घालून घेतलं तरी देखील विषारी पदार्थ शरीराबाहेर पडण्यास मदत होते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पाणी पिणं ही एक उत्तम सवय आहे. आता पुढचा मुद्दा म्हणजे पाणी कसं प्यायचं. तर पाणी कधीही अतिथंड किंवा अतिगरम पाणी पिऊ नये. अतिथंड पाणी पिलं तरी ते आपल्या शरीरात पचन होत नाही. आपलं शरीर त्या पाण्याला रूम टेम्परेचरला आणतं आणि त्यानंतरच ते पाणी पचलं जातं. त्यामुळे अतिथंड पाण्याचं सेवन करू नये. अतिगरम पाण्यानेही तुमच्या पचन संस्थेला एक प्रकारचा शॉक बसतो आणि पचन संस्था ते पाणी व्यवस्थित पचवू शकत नाही. त्यामुळे अतिथंड किंवा अतिगरम पाणी पिऊ नये. नॉर्मल रूम टेम्परेचरला असलेलं पाणी पिणं कधीही उत्तम. अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाणी किती, कसं, कधी प्यायचं आहे याबाबत पुरेशी माहिती दिली आहे. काही माहिती द्यायची असल्यास, राहिली असल्यास किंवा तुमच्या काही शंका असल्यास तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. माझ्या चॅनलवर आरोग्यविषयक माहिती देणारे असेच व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.